नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या उपग्रही छायाचित्रामध्ये मध्य प्रदेशच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आलेलं आहे. त्याचा परिणाम भारताच्या मध्य भारतावर होणार आहे. तर महाराष्ट्रात देखील उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं थोडा त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती वाढली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा वातावरण बदलत आहे. काझिगी नावाचं एक चक्रीवादळ या ठिकाणी दिसतंय, जे चीनच्या समुद्रामध्ये आहे. ते या ठिकाणी पार होऊन बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाब किंवा डिप्रेशन बनवेल आणि पुढील पावसाचं वातावरण तयार करेल, अशा प्रकारचे काही अंदाज प्रसिद्ध होत आहेत, परंतु त्यामध्ये सध्या तरी काही तथ्य नाही. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वातावरणाचा अंदाज जर घेतला तर बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम विकसित होऊ शकते मजबूत पद्धतीने, असा एक अंदाज आहे. बाकी भारताच्या भूभागावर फारशा प्रभावी सिस्टम दाखवण्यात आलेल्या नाही आहेत. जे एफ एस मॉडेलनुसार आज पंचवीस तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण हलकं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. सव्वीस तारखेला कोकणात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. थोडा विदर्भातही पाऊस असू शकतो. सत्तावीस तारखेला मात्र विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण असणं अपेक्षित आहे. एकोणतीस तारखेलाही कोकणासहित पूर्व विदर्भात पावसाचा जोर असेल. महाराष्ट्रात सर्वदूर स्थानिक पावसाचं वातावरण असणं अपेक्षित आहे. जोरदार पावसाळी परिस्थिती मराठवाडा, विदर्भ, कोकण अशी निर्माण होऊ शकते तीस तारखेला. एकतीसलाही उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. कोकणात थोडं वातावरण राहील. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल एक तारखेपासून. दोनलाही हलकं वातावरण भारतात ढगाळ स्वरूपाचं महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु प्रभाव कमी होतोय. तीन तारखेलाही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण जे एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. मॉडेलच्या या व्हर्जननुसार सुद्धा आपण अंदाज समाविष्ट करतो. आपण बघतो साधारण सव्वीस तारखेपासून थोडं वातावरणात बदल महाराष्ट्रात होतोय. सत्तावीस तारखेला थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात तयार होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला देखील किंवा अठ्ठावीस एकोणतीसलाही हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार आहे.
त्याचं प्रमाण थोडं कमी असेल परंतु वातावरण राहील. चार, पाच, सहा, सात, आठ किंवा अगदी आठ सप्टेंबरपर्यंत आपण बघितलं तर फार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे. गरजेपुरता पिकांना भरणी करणारा मध्यम ते जोरदार पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो असा अंदाज आहे. मध्य भारतावर, उत्तर भारतात, पूर्व भारतात म्हणजे दक्षिण भारत सोडता सर्व भारतामध्ये पावसास पोषक स्थिती आहे. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा अंदाज असतो तो E C M W F मॉडेलचा, कारण महाराष्ट्रामध्ये E C M W F model अधिक महत्त्वाचा आहे. आज थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे. E C M W F मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती सव्वीस तारखेपासूनच दाखवली आहे आणि यदि यदा कदाचित E C M W F model ही परिस्थिती दाखवत असेल तर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा आपला विश्वास असतो. कोकणातही पाऊस असेल, मराठवाड्यात पाऊस असेल, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असेल, विदर्भात पाऊस असेल, उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असेल तुरळक स्वरूपामध्ये. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माझ्या अंदाजामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब असते आणि ती म्हणजे जर विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार झाला तर महाराष्ट्रात पाऊस पडेल असा आपला नेहमीचा अंदाज असतो आणि ते सूत्र आहे आपल्या अंदाजाचं. आणि त्या पद्धतीचा कमी दाब जवळपास गोव्याच्या दरम्यान आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहेच. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात म्हणजे खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भात देखील पावसाची स्थिती असणार आहे. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. थोडा दक्षिणेकडून किंवा पूर्व विदर्भ असा पावसाचं वातावरण राहील, परंतु बऱ्याच भारताच्या भागात या दरम्यान पाऊस आहे. तीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण आहे. एकतीस तारखेलाही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात, विदर्भात पाऊस असणार आहे. एक तारखेपासून मात्र पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमी होणं अपेक्षित आहे या मॉडेलच्या अंदाजानुसार. हवामानात बदल जो होतोय तो सहा तारखेला म्हणजे एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. मात्र सहा तारखेला थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण बदलत आहे, त्यामुळे स्थानिक वातावरण थोडं उत्तर महाराष्ट्र, कोकण असं तयार होऊ शकतं सात तारखेला. आठ तारखेचा अंदाज समाविष्ट होतोय, नव्याने वातावरण तयार होतंय, त्यामुळे पहिला आठवडा सप्टेंबरचा कमी पावसाचा आहे. दुसऱ्या आठवड्यात पाऊस पुन्हा सुरू होईल हा अंदाज नव्याने तयार होतोय. आपण बघतो काझिकी नावाचं जे चक्रीवादळ चीनच्या समुद्रात तयार झालेलं आहे या संदर्भात काही अपडेट मी हवामानाच्या अंदाजांमध्ये बघितल्यात, परंतु त्याचा भारताशी फार जवळचा संबंध आता सध्या तरी नाही आहे आणि जवळपास दीड दोन हजार किलोमीटर दूरवर असलेल्या ह्या वादळासंदर्भात आत्ताच एवढी अपडेट देण्याची गरज नाही आहे. महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज बघताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आणि ऑगस्टचा शेवटचा आठवडा हा पावसाळी आहे, सप्टेंबरचा पहिला आठवडा हा कमी पावसाळी आहे, तर दुसरा सप्टेंबरच्या आठवड्यापासून पुन्हा महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते असा आपला अंदाज आहे. म्हणजे दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा हा सप्टेंबरचा पावसाळी आहे, शेतकरी पावसाला कंटाळणार आहेत अशा प्रकारचा आपला अंदाज आहे. शिवाय परतीच्या पावसामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये जसं मेमध्ये अतिवृष्टीचं वातावरण तयार झालं, भरपूर पाऊस पडला, तशाच पद्धतीचा पाऊस आपल्याला परतीचा या वर्षी देखील पुढील काही सप्टेंबरच्या तीन आठवड्यामध्ये किंवा शेवटच्या दोन आठवड्यामध्ये पडू शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे थोडं आपल्याला या अंदाजावर सुद्धा लक्ष केंद्रित करायचं आहे. आता तरी आपल्याला स्पष्टपणे दिसू लागलं आहे की महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात देखील पडणार आहे. आज हवामानात बदल कुठे होणार आहे तर आज अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालनाच्या उत्तरेकडील भागात, थोडं नंदुरबार, धुळे, जळगाव आणि थोडं नाशिक पश्चिम भागामध्ये, कोकणामध्ये आज पाऊस वाढण्याची अपेक्षा आहे. उद्या सव्वीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात, मग उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण वाढणार आहे. सत्तावीस तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, वि मरा संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, कोकणाच्या दक्षिणी भागात पाऊस वाढणार आहे. आपण बघतो तर अठ्ठावीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असा पावसाचा जोर असणार आहे. दुपारनंतर हा पावसाचा जोर मराठवाडा, विदर्भाकडे अधिक प्रभावी ठरू शकतो. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, थोडा जोर कमी होईल. तीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, पावसाचा जोर कोकणातून कमी व्हायला सुरुवात होईल. एकतीस तारखेपासूनच महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे, कोकणातला पाऊस बऱ्यापैकी विश्रांती घेईल. या मॉडेलने पूर्व विदर्भात चार तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे, मात्र एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत पावसाचं वातावरण कमी आहे. पाच तारखेला पूर्व विदर्भात या मॉडेलने अंदाज दिला आहे.
सहा तारखेला आपण बघतो थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे. सात तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होतोय. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पुन्हा पावसाला अनुकूल परिस्थिती निर्माण होते. पूर्व विदर्भातून देखील आठ तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये भरपूर पाऊस होणार आहे. शेतकरी पावसाला कंटाळणार आहेत. त्यामुळे तसा आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस दोन हजार पंचवीसमध्ये नोंदला जाणार आहे, हे मी परत परत सांगितलेलं आहे. जवळपास एकशे सहा ते एकशे सात टक्केपर्यंत पावसाची नोंद महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे जरी पहिल्या आठवड्यात काही दिवस पावसाचं वातावरण कमी असलं तरी देखील सप्टेंबर देखील पावसाळी ठरणार आहे. ऑगस्टचा शेवटचा आठवडा देखील पावसाळी आहे. त्यामुळे एकूणच आता शेतकऱ्यांनी पावसाला तयार राहायचं आहे, त्या दृष्टीने नियोजन करायचं आहे.